हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना हॅपी होली, सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा होळीच्या. आणि आज सगळ्यांच्या घरी खूप पुरणपोळी वगैरे, कटाची आमटी, भात, बरंच काय काही प्लस होळी पेटवण्यासाठी जाणार आहोत. तर मी आता ऑफिसला जायच्या अगोदर मी पटापट माझं पुरण आहे ते तयार करून घेते, कारण मग संध्याकाळी आल्यावरती फक्त पुरणपोळी करायची, देवाची जी काही पूजेचं आहे तेवढं तयार करून ठेवायचं. आत्ताच मी ऑफिसमध्ये जाण्यासाठी सगळा स्वयंपाक करून ठेवलेली आहे. शिमला मिरचीची भाजी ती मग तुम्हाला दाखवते. डाळ भात चपात्या करून सगळं झालंय. दीपकला सुट्टी आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा असं झालंय की त्याला होळीला आणि धुलीवंदना वंदनाला एकदम सुट्ट्या मिळालेल्या आहेत. तर पटकन मी रात्री मला खूप दगदग होईल, उशीर होईल आणि आता गरमीचे दिवस एवढे वाढले आहेत, गरम खूप होतंय. ऑफिसमध्ये कसं फुल ए सीमध्ये बसतो आणि आता मग ह्याच्यामध्ये घरी आल्यावरती प्रचंड हे होतं, त्रास होतो त्या गरमीचा, पूर्ण उष्णता बाहेर येते आणि खूप काही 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 होतं, मला तरी होतं. म्हणून मग विचार केला की आता पुरण करून ठेवूया ठेवूया म्हणजे संध्याकाळी आल्यावरती पुरणपोळी आणि कटाची आमटी एवढंच करू आणि देवाच्या पूजेची तयारी करू. आणि त्यात आयांश पण असेल, बंदूक वगैरे हे सगळं आणलेलं आहे, पिचकारी वगैरे, तर त्याचा पुन्हा रात्री धिंगाणा असेल, म्हणून मग मी आता करून घेते. ऑफिसमध्ये अर्धा तास लेट जाणार आहे. तर आत्ता मी सकाळी उठलं उठलं पहिला मी हे लावून घेतलं, कुकर लावून घेतली होती पूर्ण डाळीची. गुळ पण आता हे झालं, आता मी मिक्सरला वाटून घेते आणि पटापट जे जे करते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडेल ना तर प्लीज लाईक करा. एक लाईक कराल तर ते माझं कसं खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचेल. आणि कोणी माझे व्हिडिओ बघताय पहिल्यापासून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
पहिली सकाळी उठून मी बाकीचा जो स्वयंपाक होता तो मी आवरून घेतला, कारण ते जर राहून गेलं ना तर मग माझी पूर्ण घाई गडबड होऊन जाईल आणि मग चिडचिड होऊन जाते की बाबा जे अयांश घरी आहे त्याच्यासाठी डाळ भात भाजी चपाती हे जर माझं राहून गेलं तर नंतर मला खूप घाई होईल आणि मग पुढे कामावरती जायला पण मी जो अर्धा तास वेळ घेतलेला आहे तो सुद्धा माझा एकदम अजूनच लेट होऊन जाईल. तर कुकरमध्ये मी आता बॉईल करायला चणे ठेवले होते. त्या अगोदर तुम्हाला दाखवून देते, मी ही भाजी बनवली होती जी मला खूप आवडते, भरलेलं शिमला मिरची आहे. नक्की कधी नेक्स्ट टाईम मी जेव्हा बनवेन ना तेव्हा मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तोपर्यंत मी माझी इतरही कामं करून आली, घरातले क्लिनिंग केलं, रेडी झाली ऑफिसला जाण्यासाठी आणि तोपर्यंत ही डाळ शिजली होती.
आणि ह्या वेळेला ना मी डोक्यात विचार केला होता की अजून ह्याहून बेटर कशी पटकन बनवता येईल ना, हा विचार केला होता. म्हणून मी काल रात्री जरा दोन तीन ना व्हिडिओ बघितले होते यूट्यूबवरती, जेणेकरून मला सोपं पडेल, अजून काही ह्याच्यामध्ये टिप्स असतील किंवा अजून कसं सोपं करता येईल त्यासाठी. तर त्यासाठी मी ना वाटण सॉरी हे जे आपल्याला वाटायला लागतं ना किंवा मिक्सरमधून मी काढून घेते ना, तर ते काढू नये यासाठी मी कुकरमध्ये ना सहा ते सात शिट्ट्या दिल्या, म्हणजे ते डाळ खूपच लवकर शिजली, म्हणजे खूपच मऊ होईल. आणि त्यामध्ये जर मीठ टाकलं म्हणजे डाळ म्हणजे ती शिजणारच, त्याच्यामुळे ती खूप शिजली होती. त्यातलं पाणी होतं ते काढून घेतलं, भरपूर असं त्यातला कट रस निघाला होता, म्हणजे संध्याकाळी येऊन त्याचं कट कट करता येईल, म्हणजे आमटी करता येईल. आणि एवढी ती डाळ शिजली होती की पावभाजीच्या मॅशरने सुद्धा ते एकदम बारीक होत होतं, त्याला वेगळं असं मिक्सरमध्ये लावायची काही गरज नव्हती, एवढं पातळ झालं होतं. इवन ते थोडंसं थंड झालं ना आणि मिक्सरमध्ये कोणाला वाटलं की नाही बाबा मला मिक्सरमध्ये लावायचं आहे तरी देखील लावू शकतं ना, एवढं ते पूर्ण बारीक झालं होतं. मला तर गरज नव्हती, फक्त थोडे मी पाच पाच मिनटं असं जरा मॅशरनी खूप असं मॅश केलं, तेव्हा जाऊन त्यातले जे काही लम्स होते किंवा थोडंफार असं डाळीचे जे काय असतील ना तर ते पार्टिकल्स ते पूर्णपणे नरम होऊन जातील. मी हाताने सुद्धा तुम्हाला दाखवते, एवढं ते पूर्ण पातळ म्हणजे पूर्ण मॅश झालं होतं, म्हणजे वेगळं असं त्या पुरणाच्या यंत्रात किंवा मिक्सरमध्ये मला काढायची गरजच भासली नाही. त्यानंतर मी ते गूळ बारीक करून घेतला होता, तो सुद्धा त्याच्यामध्ये मी मेल्ट करून घेते, म्हणजे एकत्र सोबत सगळंच मेल्ट होऊन जाईल आणि छान असं माझं पुरण तयार होऊन तयार होऊन जाईल. त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकली होती आणि जायफळ थोडंसं किसून टाकलं होतं आणि पुन्हा मी चमच्याच्या साहित्याने असं एकदम बारीक करून घेते. ही माझ्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत, जे की पहिल्यांदा असं म्हणजे केलेलं आहे आणि खूप अप्रतिम झालं होतं. मोठी कढई घेतली म्हणून म्हणून मला हलवायला वगैरे भेटलं आणि पुन्हा ते गरम झालं, त्याच्यामध्ये पुन्हा जर ह्याच्या गठल्या असतीलच गुळाच्या तर त्या पूर्ण बारीक होतील ह्या इथून आणि पुन्हा ते पातळ झालं, कारण तो गूळ मेल्ट झाला, अजून त्याच्यामध्ये मला थोडंसं त्याला हे करायला मिळालं. आणि आता बघू शकता एवढं ते पातळ झालेलं आहे, खूप मस्त. आणि आता ह्याला थोडंसं मी आटवून घेईन म्हणजे ते सुखं होऊन जाईल आणि संध्याकाळी आले की ते व्यवस्थित मला ज ह्याच्याप्रमाणे पाहिजे कन्सिस्टन्सीमध्ये घट्ट, तर ते बरोबर झालेलं असेल. तर हे मी थोडंसं ना फास्ट गॅसवरती, फास्ट म्हणजे मीडियम गॅसवरती ठेवून त्याला मी शिजू देईन, म्हणजे छान घट्ट होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग मी ऑफिसला निघून जाईन. तर आत्ता मी ऑफिसवरून आलेली आहे, तर सकाळी स्वयंपाक वगैरे आवरून गेली, पुरण तयार करून गेली होती आणि ही भांडी घासून गेली होती, ते जे की आत्ता मी भांडी येऊन घासून लावते आहे ॲक्च्युली. आणि आता मी आज ना प्रचंड थकली, का माहिती ऑफिसमध्ये भरपूर काम होतं की गरम होतं, मला आज खरंच कळत नाही, कारण आता प्रचंड गरमी एवढं वाढलं आहे, म्हणजे एक थर्टी नाईन वगैरे डिग्रीच्या आसपास गरमी, आणि मला सहन होत नाही एवढं गरमी, त्याच्यामुळे थोडंसं. आणि त्यात कसं तर येऊन पटापट करायचे, साडी घालायचे, स्वयंपाक बनवायचे, तर हे अजून माझ्या डोक्यात चालू होतं. तर विचारांनीच मी थोडीशी एकदम ही झाली की जाऊ दे, जेवढं आरामात जमेल तेवढं करायचं आहे. आणि आता दीपक पण मला हेल्प करतोय थोडंफार, हे आण ते आण, हे कर ते कर. आणि आयांश ना पूर्ण घरभर त्यांनी धुमाकूळ घातला होता त्या पिचकारीच्या पाण्याने, त्याला खालती जायचं आहे मित्रांसोबत खेळण्यासाठी वगैरे. आणि मला त्यात असं एवढं खूप असं वीक वाटल्यासारखं वाटतंय. पण मग मी थोडा वेळ बसली, दहा मिनटं बसली, स्टेबल झाली की काय करायचं आहे काय नाही. तोपर्यंत माझी कुकर मी तिथे लावून ठेवली होती आणि मग बसली होती. तर झाल्याच्यानंतर विचार केला की चला पटकन पीठ मळून घेऊया, म्हणून मैद्याचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून छान मी ते पहिलं चाळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ते मी पीठ मळून ठेवलं. त्यानंतर पटकन कटाची आमटी करायला घेतली, म्हणून ते थोडासा पाव तुकडा इथे खोबऱ्याचा, कांदा आणि भरपूर असं लसूण घेऊन मी त्याला वाटण तयार करून घेतलं होतं. आणि त्या फोडणीमध्ये मी जिरं भरपूर सारं लसूण आणि कढीपत्ता टाकून ते वाटण जे होतं ते छान मी एकत्र फ्राय फ्राय करून घेते. आणि हे काही मी शिकले नाही आहे, हे जर माझी आई मला बघून ना खरंच म्हणेल, अरे वा आमची मुलगी मस्त सुगरण झाली. आणि खरंच ह्या गोष्टी जेव्हा आपण आनंदाने प्रेमाने सगळ्या गोष्टी करतो ना त्या खूपच चांगल्या होतात, त्याला काही शिकायची वगैरे गरज नाही, ते आपोआप होऊन जातं. मी माझ्यावरनं सांगते, मी काही शिकली नाही, माझ्या ना घरी पुरणपोळ्या बनवायच्यात ना कटाची आमटी, हे सगळं वरच्या भागाचं प्रकार, त्याच्यामुळे हे मला काही एवढं फारसं येत नाही. आणि जेव्हा हळूहळू हळू सण वगैरे लागले, करायला पाहिजे सणासुदीला, हे जेव्हा गोष्टी कळल्या ना तेव्हा मग ते बरोबर यायला लागलं. आणि अशी झाली माझी कटाची आमटी, भरपूर सारा असं तिखट मीठ वगैरे टाकून मस्त अशी झाली. तोपर्यंत हे पीठ माझं ते नरम होते. आणि ह्या टाईमाची जी कटाची आमटी होती अप्रतिम झाली होती. जास्तीचंच केलं होतं कारण माझ्या दोन्ही बाजूला माझ्या नेबर्स आहेत, खूप क्लोज आहेत माझ्या, आणि त्यांना पण हे असे प्रकार खूप आवडतात. आणि माझं कसं इथे सासरची माणसं म्हणजे इथे कोणी नाही आहे, माझ्या माहेरी पण कोणी नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं जीवाभावाचं असं तिच्याशिवाय म्हणजे मला असं हे करणारं वाटत कोणी कोण इथे. आणि आता ती माझ्या मला कधी काय वाटलं बोलतात ना सुखदुःख वगैरे सगळं मी तिच्यासोबतच माझं शेअर करत असते, त्याच्यामुळे ते एक वेगळं हे झालं. आणि तो आनंद कसला होता की माझी आमटी खूप छान छान झाली. आणि ते दोघांचं इथे नाचगाणं चालू होतं. एमिवे बंटा बंटाभाईची गाणी लावली होती जी पर्सनली मला खरंच खूप आवडतात आणि आयांश त्याच्यावरती नाचत होता. तोपर्यंत माझं थोडंसं माइंड छान झालं होतं, कारण मला अशी गाणी किंवा असं गाणी ऐकत ऐकत काम करायला मज्जा येते. तोपर्यंत इथे मी पटकन म्हटली चला पीठ पण माझं झालं होतं. आणि ते पुरण, आता पुरण बघा तुम्ही किती छान कडक झालं आहे ते पुरण, आणि ते मस्त अशा पुरणपोळ्या करून घेतल्या आणि कसली भारी टम्म फुगलेली आहे म्हणजे पुरणपोळी बघू शकता. हा आनंद ना खरंच वेगळाच आहे. आणि माझे बोलतात ना हे जे कोणी माझे व्हिडिओ माझ्या माहेरकडचे बघतील तर म्हणतील अरे रे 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 वा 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 कसली भारी मुलगी आमची शिकली म्हणून असं. तर चला फायनली स्वयंपाक माझा आवरला आहे. मी तयार झाली होती, साडी पटकन घालून घेतली होती आणि ते मी आरतीचं ताटसुद्धा तयार केलं होतं. आणि आयांशला ना कुठेही बाहेर गेलो की त्याला सगळे त्याची खेळणीसोबत घ्यायची असते. आणि चला आता पूजा करूया. बस देवाकडे एवढंच मागणं आहे की जे काही घडते आयुष्यामध्ये चांगलं सुख दुःख ह्या सामोरं जाण्यासाठी ताकद दे, क्षमता दे, म्हणजे त्यातून आम्ही पार पडू आणि आयुष्य सुंदर बनू. सुंदर तर आहेच, फक्त सुख दुःख जे काही येतं तर त्या ते फेस करण्यासाठी तेवढं स्ट्रॉंग बनव, बस एवढंच मागणं आहे. आणि जे काही सगळ्यांना छान आनंदी ठेव, सुखात ठेव, समृद्धात ठेव, भरभरून आनंदात ठेव, हेच मागणं. बाकी देवाकडे काहीच मागणं नाही आहे. खूप छान वाटतं काही गोष्टी ज्या झाल्या तेवढ्या दहनमध्ये निघून जाऊ देत या होळीच्या, आणि खूप चांगल्या गोष्टी आयुष्यात घडत आहेत, त्याचा आनंद पुरेपूर लुटू दे, बस एवढंच आहे. आणि खूप भारी वाटलं ह्या वेळेला पहिल्यांदा असं झालं की दीपक आमच्यासोबत आहे नऊ वर्षामध्ये पहिल्यांदा होळीला आणि धुलीवंदनाला. चला सगळ्यांना धुलीवंदनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं, माझ्या फॅमिलीकडनं, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. त्याच्यानंतर मी काही शूट केलं नव्हतं आणि डायरेक्ट आता सकाळी. सो आता यशला आम्ही उठवलं होतं, तो थोडा जास्त वेळ झोपला होता आणि मी आम्ही सुद्धा लेट वगैरे झोपलो होतो. आणि पहिल्यांदा अशी आमची होळी होती की दोघांनी छान पूजा केली, then Rangpanchami करतो आहोत एकत्र, खूप भारी वाटलं होतं. आणि खालतीसुद्धा जायचं होतं, बिल्डिंगमध्ये खूप जणं आली होती. आणि अय्यांश कसा ह्यावेळेला खूप समजदार झाला आहे, त्याच्यामुळे ह्या त्याच्याकडनं ह्या गोष्टी आम्हाला कलर लावणं, तोही इन्व्हॉल्व होऊन खेळणं ना खरंच खूप भारी वाटतं. कारण तो पण म्हणतो मम्मा मला येलो कलर दे ना, मम्मा मला रेड कलर दे ना, आणि खूप एक्सायटेड असतो तो बाहेर जाण्यासाठी. बाजूच्या बिल्डिंगमध्ये मुलं आता बाहेर पडलेली आहेत, पण मी कसं म्हणत होती त्याला की थांब थांब थोडा वेळ थांब, कारण आपल्याला आपण थोडंसं इथे पिचकारीने खेळूया आणि त्याच्यानंतर मग तिकडे जा म्हणून. तर त्याला त्याचा वेळ दिला होता, त्याला पिचकारी आणून ना तो म्हणतो मला तिकडे जायचं आहे, कारण त्याचे फ्रेंड्स तिकडे खेळत आहेत. आणि तो स्टार्टिंग स्टार्टिंगला ना त्याला जर कोणी असं कलर लावलं किंवा त्याला भिजवलं तर तो फार चिडचिड करत होता, घाबरत होता, रडत होता. म्हणून त्याला आम्ही इथे बाहेर ठेवला आणि त्याच्यानंतर तो छान मिक्स झाल्याच्यानंतर त्याला तिथे पाठवलं. आणि त्यानंतर आमच्या बिल्डिंगमधल्या ज्या काय ताई होत्या ते सगळ्याजणी आल्या कलर वगैरे लावण्या लावण्यासाठी आणि खूप भारी वाटतं. तर ह्या घरामध्ये आमचं इकडचं दुसरं वर्ष होळीचं, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. दरवेळीला घरं म्हणजे वेगवेगळे आम्ही घरं बदलत गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी राहत गेलो, त्याच्यामुळे आम्हाला कोण ओळखीचं वगैरे नाही किंवा काही नाही. पण इकडे आता सगळं बोलतात ना, इथे आमचा कायमचा असा मुक्काम इथे, त्याच्यामुळे सगळेजण मस्त असे कलर लावत होते आणि मी पण मस्त एन्जॉय करत होते. सगळा सगळ्यात भारी मजा आम्ही इथे नंतर केली. एकमेकींच्या अंग अंगांवर पाणी टाकायचं, बालदीभर पिचकारीने उडवायचं. मी तर प्रचंड मज्जा केली. बाजूच्या ठिकाणी गाणी वगैरे चालू होती, त्याच्यावरती आम्ही थोडेफार डान्स केले. सगळ्याच गोष्टी मला शूट करायला नाही मिळाल्या कारण की मी पूर्ण भिजली होती. आणि बिल्डिंगमध्ये आम्ही खूप मज्जा केली. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं खारघरला, आमच्या घरी, म्हणजे जे मेन घर आहे आमचं मोठं, त्यांच्या घरी. तर थोडंसं इथे आम्ही पोझी पोझी गेले. त्यानंतर आम्ही निघालो होतो खारघरला आणि इथे खूप साऱ्या विंग्ज आहेत, त्याच्यामुळे ना सगळीजणं एकत्र येऊन डी जे वगैरे लावून डान्स करत होते. तर मी सुद्धा तिथे नाचायला गेली होती आणि ह्या दोघी माझ्या नंदा त्या पण खूप मज्जा करत होत्या एक आणि पूर्ण फॅमिली एकत्र होती, पण खूपच इथे उशीर झाला होता. आम्ही पण निघता निघता म्हटली चला तर डी जेवरती थोडासा डान्स करूया आणि मग निघूया. नाचून झाल्यावर आम्ही निघालो होतो घरी आणि घरी गेल्यावरती जेवलो, झोपलो आणि पुन्हा संध्याकाळी इथेच यायचं होतं, कारण दीपकच्या मामाच्या मुलाचं होतं केळवण, तर त्यासाठी पूर्ण फॅमिली एकत्र येणार होती. म्हणून घरी जाऊन पूर्ण पहिलं अंघोळ वगैरे करून स्वच्छ होऊन यायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आवडला तर नक्की शेअर करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.